तिवसा तालुक्यातील अनेक गावांमध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन पिकांवर या पावसाचा मोठा परिणाम झाला असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. नाल्याचे पाणी शेतात शिरल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अधिकच दयनीय झाली आहे. पिके हिरवीगार दिसत असली तरी सोयाबीनच्या शेंगा कोमेजून पडू लागल्या आहेत. कुणाच्या शेतात अख्खे पीक पिवळसर होऊन लागलेल्या शेंगाही गळाल्या आहेत. शेतकऱ्यांनी एकरी तब्बल 15,000 खर्च करून मेहनतीने उभे केलेले पीक आता पूर्णपणे वाया गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. तिवसा तालुक्यातील या भागात शेतात बराच काळ पाणी साचल्याने सोयाबीनच्या झाडांच्या फांद्या व पाने पिवळसर पडली आहेत. मुळांवर बुरशी चढून पिके सडली असून येलो मोझॅकसारख्या आजारांनी परिस्थिती अधिकच बिकट केली आहे. शेतकऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत व खर्च या पावसाने वाया घातल्याने गावागावात चिंता आणि हतबलतेचं वातावरण झाले आहे. शासन आणि कृषी विभागाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच पुढील हंगाम वाचविण्यासाठी 100% अनुदानावर हरभऱ्याची बियाणे व खते उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
गेल्या एक महिन्यापासून तिवसा तालुक्यात सतत पाऊस सुरू आहे. मागील महिन्यात 15 तारखेला जो पाऊस पडला, 16 तारखेला जो पाऊस पडला, त्या पावसामुळं शेतीचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अक्षरशः सोयाबीन असो, कपाशी असो, खरडून गेली आणि शासनाने त्याचे पंचनामे केले, पण ते पंचनामे मोजके शेतकऱ्यांचे आणि मोजकं नुकसान त्या पटवाऱ्यांनी ते लिहून घेतलं आणि ते तहसीलला सादर केलं. आमची एकच मागणी आहे का सरसगट या भागात नुकसान झालेलं आहे. आता जे सोयाबीन, ज्यांची सोयाबीन राहिलेले होते त्यांचंसुद्धा आता जवळपास पिवळं पडून येलो मोजॅकसारखा, खोडकिडीसारखा जो रोग त्यांच्या त्या शेतात आलेला आहे, त्याच्यामुळं जवळपास 100% सोयाबीन हे खतम झालेलं आहे. आमची एकच अशी मागणी आहे का शासनाने आता तातडीनं पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना जवळपास 1 लाख रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी. कारण का आज जर त्यांना जे मदत जर जाहीर केली नाही तर शेतकरी हे पूर्णतः खतम होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. कारण का आता शेतकऱ्यांना कोणी वालीच राहिलं नाही, अशी आज शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे.
AS news महाराष्ट्राकरिता मोझरी येथून प्रतिनिधी आशिष देशमुख.